B.Ed महाविद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी. महापुरुषांचे विचार याचे विद्रुपीकरण न करता आत्मसात करा, डॉक्टर मंदा मोरे. आदिवासी सेवा सहाय्यक प्रशिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सांस्कृतिक विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख व्याख्याते डॉक्टर मंदा मोरे, प्रमुख अतिथी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी तसेच सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. या प्रसंगी रोहन गावित, आजेश भवरे, स्वाती गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात डॉक्टर मंदा मोरे यांनी सार्वजनिक कार्यक्रमाचे विद्रुपीकरण थांबवा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे तसेच साहित्याचे चिंतन समाजाच्या खोलपर्यंत पोहोचवा असे आवाहन केले. अध्यक्ष मनोगतात डॉक्टर संजय अहिरे यांनी विश्वबंधुत्वाची जाणीव ठेवून महापुरुषांचे विचार अंगी करावेत असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाडवी तर आभार स्मिता गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, आरती गावित, नितीक्षा गावित, विद्या गावित, अंजली वळवी, आकांक्षा वळवी, योगेश गावित यांनी प्रयत्न केले.